मी कुणबी, मी मराठा, मी कुणबी, मी कुणबी, मी मराठा.
मी मराठा, मी कुणबी, मी मराठा, मी मराठा, मी कुणबी.
अरे मराठा आणि कुणबी एकच आहे. आमचे बाप दादे चारशे वर्षापूर्वी हातात नांगर घ्यायचे ना, तेव्हा ते कुणबी असायचे आणि शत्रू समोर दिसायचा, हातात तलवार घेऊन कापायचे, तेव्हा मराठा म्हणायचे. एकच आहे. हा मराठ्याचा इतिहास क्रांती घडवणारा इतिहास आहे मित्रांनो. चारशे वर्षानंतर मराठ्यांना एक सर्वमान्य असं नेतृत्व मिळालंय. चारशे वर्षापूर्वी मराठ्यांना शिवरायांच्या नेतृत्वात लढताना जेवढी छाती फुगायची, आदरणीय जरांगे पाटील तुमच्या नेतृत्वात लढताना सुद्धा आमच्यासारख्या तरुणांची छाती फुगते. माणूस असा आहे, गडी दिसतो साधा भोळा, पण त्याला बघून विरोधकांच्या पोटात उठलाय गोळा. गोळा उठतोय गोळा पोटात. हे मराठे आहेत आणि क्रांती केल्याशिवाय आपण मागे हटणार नाही आहोत. त्यागाचं नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील आहे. थोड्याच वेळात जरांगे पाटील इथे येत आहेत. घोषणा लक्षात ठेवायच्या आहेत आपल्याला. हा नाशिक जिल्हा हा मराठ्यांचा बालेकिल्ला आहे, हे सरकारला कळलं पाहिजे आणि मानलं पाहिजे नाशिकच्या मराठ्यांना. जरांगे पाटलांनी तीन दिवसापूर्वी, आपल्या तीन तासापूर्वी या नाशिकच्या भूमीवरती पाय ठेवला तर स्वागताला लाखो मराठे एकवटलेले आहेत, लाखो मराठे. अरे हनुमानानं छाती फोडली, जरांगे पाटलाचं स्थान मराठा समाजामध्ये एवढं आहे. या सगळ्या प्रस्थापित आमदारांना मला सांगायचंय, हनुमानानं छाती फोडली, राम दिसला. आज मराठ्याच्या तरुणाचा छाताड फोडून बघा, तुम्हाला जरांगे पाटील दिसल्याशिवाय राहणार नाहीत. इतका स्थान जरांगे पाटलांनी आमच्या मनामध्ये निर्माण केलेलं आहे, रक्त जाळलेलं आहे आपल्यासाठी. आरक्षणाचा लढा यशस्वी केल्याशिवाय मराठा मागे फिरणार नाहीये बांधवांनो. अरे आयाबाई, मराठा कुणाचाही कुठलाही अत्याचार सहन करेल, पण अंतरवाली सराटीमध्ये आई बहिणींवरती लाटाकाटा चालवल्या गेल्या, मराठा या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कुणाचाही अपमान आम्ही सहन करू. जरांगे पाटलांनी सांगितलं, बरेच मराठे उभे आहेत. मी सांगितलं मोगाच्या वेळेला की ज्यावेळेस मराठे जरांगे पाटील सांगतील तेव्हाच उभं राहा आणि असे उभे राहा की पाडा. मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, अरे प्रस्थापित मराठा आमदारांनी आपलं शोषण केलेलं आहे का नाही?
जरांगे पाटील बोलतात ना, त्यांनी शोषण केलेलं आहे, प्रत्येक मराठ्याची ती भावना आहे. पण तरुणाला दाबलं जातं, दडपलं जातं आणि आता मराठा समाज, मराठा तरुण हे सहन करणार नाहीये. जरांगे पाटलांनी दगडावरती जरी हात ठेवला तर त्या दगडाचं सुद्धा सोनं हा मराठा समाज केल्याशिवाय राहणार नाहीये. दगडाचं सुद्धा सोनं. अरे छत्रपती शिवरायांचं नाव उठता बसता घेणार आहे आपण. आंतरवाली सराटीमध्ये महिलांवरती हल्ला चढवला गेला तर मराठे पेटून उठले. मराठ्याचं रक्त तसं आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी ज्या वेळेला महिलांवरती हल्ला व्हायचा तर छत्रपती शिवाजी महाराज त्याला उभं कापायचे. हा मराठ्यांचा इतिहास आहे. इतका बुलंद इतिहास, हा सगळ्यांना सामावून घेणारा मराठा आज एकटा पडताना दिसतोय. पण छत्रपती शिवराय सांगतात की माझा एक मराठा हा लाखोच्या बरोबरचा आहे. त्याला लाखोचं सैन्य समोर दिसलं तर तो घाबरत नाही. त्याच्यामध्ये कर्तृत्व इतकं आहे की तो स्वराज्य निर्माण करतो. अरे चारशे वर्षापूर्वी त्या सह्याद्रीच्या दराखोऱ्यात एक मराठा जन्माला आला आणि महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण झालं. आणि आता चारशे वर्षानंतर आंतरवाली सराटीमध्ये एक मराठा जन्माला आलाय, मराठ्याला आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही बांधवांनो. मी मराठा, मी कुणबी म्हणायचं आहे, मी कुणबी, मी मराठा. अरे जरांगे पाटलाच्या करंगळी एवढे नेते नाहीयेत, करंगळी एवढे ते जरांगे पाटलावर टीका करतायत, करंगळी एवढे नाहीयेत. अरे चांगला आमच्या जरांगे पाटलाकडे बघा आमदारांनो, तुम्ही बघितल्यानंतर तुमच्या डोक्यातल्या टोप्या सुद्धा मागच्या बाजूला खाली गळून पडतील. जरांगे पाटील तुम आगे बढो, जरांगे पाटील तुम आगे बढो.
धन्यवाद. या आजच्या ऐतिहासिक सभेचं महत्त्व, आज आपण इथे सभा का घेतली याबद्दल रामभाऊ खुर्दळ फक्त दीड मिनिटात बोलतील.
सर्वांना जय शिवराय. एक मराठा, एक मराठा. आज नाशिक जिल्हा प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये आज आपला मराठा बांधव हा मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी मराठा क्रांती योद्धा मनोज जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी आणि आरक्षणाचा लढा हा तेवत ठेवण्यासाठी या ठिकाणी जमलाय. मित्रांनो, या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये या चौकात, या सिग्नलवर, या चौकात जी सभा होते ही नाशिक जिल्ह्याची न भूतो न भविष्यती अशी सभा या ठिकाणी होणार आहे. न भूतो न भविष्यती म्हणजे या जागेवर आजपर्यंत अशा पद्धतीने सभा झाली नाही. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण संपूर्ण रस्ते मराठ्यांनी भगवे झालेले असतील आणि तुम्ही आम्ही सगळे मराठा आरक्षणाचा आवाज हा सरकारपर्यंत, आणि विरोधकांच्या कानापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला आम्हाला या ऐतिहासिक सभेचं साक्षीदार होता आलं, त्याबद्दल मी सकल मराठा समाज नाशिक जिल्ह्याच्या वतीने तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांची आज तब्येत थोडीशी नरम आहे आणि त्यांची तब्येत खालावली असल्यामुळे या परिस्थितीत आहे ते आपल्याला उमेद देत आहे. मित्रांनो, मराठा आरक्षणाचा लढा असाच तेव्हा ठेवू जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही. हे आरक्षण मिळेपर्यंत तुम्हाला आम्हाला स्वातंत्र्यच मिळालं नाही. म्हणून या स्वातंत्र्याचा लढा, आरक्षणाच्या स्वातंत्र्याचा लढा हा तेव्हा ठेवू आणि ह्याच पवित्र जागेला आपण ऐतिहासिक जागा म्हणून संबोधन करू. एवढं बोलून मी येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, एक मराठा. हे बघा, आपली मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली ही रविवार कारंजाच्या आसपास आलेली आहे बर का. आणि आज मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती आजही खालावलेली असल्यामुळे आपल्याला ते जेव्हा इथं स्टेजकडे प्रयाण करतील त्यावेळी सगळ्यांनी सगळ्यांनी त्यांना यायला जागा द्यायची आहे. त्यांना कोणी धक्का लावायचा नाही, कोणी शिल्पीसाठी त्यांना त्रास द्यायचा नाही. त्यांना सुरळीतपणे या व्यासपीठावर आणण्यासाठी आपण सगळ्यांनी शांतताप्रिय रॅली त्यांना सहकार्य करायचंय. अशा पद्धतीने तुम्ही आम्ही सगळे या रॅलीचा इतिहास हा आपण आज हा ना महाराष्ट्राच्या नव्हे भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचवायचा आहे. एवढं बोलून येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, एक मराठा, एक मराठा.
हुजूर मराठे आगे. हा जो लढा आहे हा इथल्या शैक्षणिक आणि सामाजिक दृष्ट्या मागास असलेल्या आमच्या बांधवांचा लढा आहे. खऱ्या अर्थानं मनोज दादाने सुद्धा सांगितलं की गरजवंत मराठ्यांचा लढा आहे हा, आणि गरजवंत मराठा इथल्या व्यवस्थेला विचारतोय. लोककवी शाहीर वामनदादा कर्डकांनी लिहून ठेवलेलं आहे. काय लिहून ठेवलेलं आहे म्हणाल? इथला गरीब गरजवंत मराठा प्रस्थापितांना विचारतोय काय?
इथला गरजवंत.
जरांगे पाटलांकडून सूचना आली, पोलीस बांधवांना विनंती आहे, आतली सगळेच लोक बाहेर काढायला सांगितले. जरांगे पाटलांकडूनच सूचना आली, सगळेच बाहेर काढायला सांगितले. पोलीस बांधवांना विनंती आहे, आता सगळेच बाहेर निघा. आता स्वयंसेवक पण बाहेर आहे, कोणीच नाही आतमध्ये. स्वयंसेवकांसह बाहेर, स्वयंसेवकांनी बाहेरच्या बाजूला जाऊन कडी करायची, रिंग करायचंय. स्वयंसेवकांनी बाहेरच्या बाजूने जायचंय. ताई सगळेच उठा प्लीज. तिकडनं त्यांचे माणसं आलेत, बाहेर बाहेर बॅरिकेडच्या बाहेर स्वयंसेवकासह कृपा करून सगळ्यांनी, त्यांचा माणूस तिथं आलेले आहे आणि स्वयंसेवकांनी तिथं रिंगण करायचंय, कृपा करून बाहेर सगळे, तिथं आतमध्ये कोणीच नाही थांबणार. आणि आंबेडकरां बाबासाहेब आंबेडकरांपासून तर स्टेज पर्यंत स्वयंसेवकांनी साखळी करायची. चला बाहेर चला, सगळे चला बाहेर, दोन मिनिट, सगळे बाहेर चला भाऊ, सगळे सगळे बाहेर, महिला सहित. नाही नाही बाहेर बाहेर, इथं नाही, बाहेर साखळी करायची. स्वयंसेवक पण बाहेर, थांबा, स्वयंसेवक महिलांनी पण बाहेर, सगळ्यांनी कृपा करून सगळे बाहेर, बाहेर चला ना, पटकन चला, बाहेर चला, कोणीच आतमध्ये नाही थांबणार. बाहेर बाहेर बॉस,
ए तो माईक बंद कर, ए गाडीचा माईक बंद कर. तुम्हाला सगळ्यांना दिलगिरी व्यक्त करून हात जोडून विनंती करतो, ह्या बाजूचे जेवढे बसलेले लोक आहे, मनोज दादांची गाडी इथं आतमध्ये आणायची. आपण सगळ्यांनी उठून ह्या साईडच्या रोडवर या, इकडच्या नाही, फक्त ह्या बाजूचे लोक ह्या रस्त्याला या. तुम्ही जागा द्या त्यांना, नाही तर मागं सरका. स्वयंसेवक कोणीच बोलू नका दोन मिनिटांमध्ये, आता थांबा दोन मिनिटं. तुम्हाला मी पहिलेच सांगितलं होतं, हा रस्ता पूर्ण मोकळा ठेवा. छत्रपती शिवरायांची शपथ आहे तुम्हाला, इथले सगळे लोक उठून या बाजूच्या रस्त्याला या. पाठीमागं प्रचंड क्राऊड आहे. दादांची गाडी डायरेक्ट इथं आणायची आपल्याला मध्ये. आता ज्यांना छत्रपतींची शपथ लागत नसेल त्यांनी स्वतःच समजून घ्या. इथले जागा करून द्या पाठीमागे जायला. स्वयंसेवक तुम्ही बाहेर वाचायला, सगळ्या त्यांना बाहेर करा. तुम्ही जबाबदारी पूर्ण नाही केली, चला बाहेर सगळे. तिथं तिथं जागा करून गाड्याला जागा करून द्या. चला तुम्ही उठा इकडचे, उजव्या स्टेजच्या उजव्या हाताच्या माझ्या उठा बरं प्लीज. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ते लोक जाऊ द्या तिकडं.
ह्या बाजूचे स्वयंसेवक इथं त्या त्या साऊंडच्या पुढे कोणीच नकोय, तिथून सगळे बाहेर या, इकडे चला बाहेर. तुम्ही महिला बाजू, बाकीच्या सारखा मागे चला. सर इकडच्या सगळे बाहेर या. इथले सुद्धा तुम्ही चैन करायची काहीच गरज नाही, गाडी ऑटोमॅटिक बाहेर येईल. तुम्ही इकडे ह्या सगळ्या बाहेर ह्या साईडला या. ती गाडी जाऊ द्या. अरे तुम्ही इथं चैन का, ती गाडी काढा तिकडून. तुम्हाला इथं काय करता स्वयंसेवक? ती गाडी काढा, गाडी तिकडची. तिथले लोक उठवा, गाडी काढा, यांना बाहेर घ्या. ते वडून घ्या ना पुढे बॅरिकेड, वड पुढं घे पुढे बॅरिकेड. आणि भाऊ सगळ्यांना हात जोडून माफी मागून विनंती करतो, पाठीमागं इतकी गर्दी आहे, तुम्ही ह्या बाजूच्या रोडला या ना सगळे. गाडी येऊ द्या, डायरेक्ट गाडी येईल एवढी जागा सगळ्यांनी सोडून द्या, तुम्ही पुढे या. लोक चार किलोमीटरहून पायी आले सगळे, सगळ्यांनी सहकार्य करा. काढा त्या गाड्या बाहेर.
आपण मराठा असाल तर सहकार्य करा.
नाही तब्येत बिघडेल त्यांची. ए बाबा माईक बंद कर तुझा, सांगतो मी, कर बंद. जाऊ द्या ती गाडी. उठा उठा लवकर. अरे पाठीमागून आले ते, उठा ना तुम्ही. तुम्ही स्वयंसेवक बाहेर जाणार आहे, काढा ना ती गर्दी. मीडियाच्या गाड्या जाऊ द्या बाहेर, चला बाहेर. शाहीर घ्या उचलून आपलं तुमचं, काढून घ्या सगळं आता. हो हे बघा, मनोज जरांगे पाटलांची गाडी इथं येईल. हा अरे बाबा चला जाऊ द्या ना त्या गाड्या, मीडियाच्या गाड्या तर जाऊ द्या. तुम्ही पाठीमागे सरका ना सगळे. ती गाडी मोठी आहे, पुढे मीडियाची आयसर गाडी, आयसर. स्वयंसेवक आतमध्ये कामासाठी घेतलेच नव्हते बाबा, तुम्हाला बाहेरचं काम सांगितलं होतं. मग आम्ही बोललो का तुम्ही म्हणता तुम्ही बोलता यार, तुम्ही जर कामच काय, हा रस्ता पूर्ण मोकळा ठेवायला लावला होता, मग स्वयंसेवक कशासाठी नेमले होते आपण? स्वयंसेवक या बॅरिकेडच्या बाहेर जा, तिथं लोक ते कव्हर करा, बॅरिकेडच्या बाहेर जा, बाहेर. स्टेजवरचे इकडचे सगळे चला, गर्दी खामी करा. स्टेजवर बाकी कोणीच नको आता, सगळे चला खाली. बाकी योगेश आपण सगळे खाली या, चला स्टेजवरचे सगळे खाली चला. कोणी आपसात घोषणा देऊ नका, विनंती आहे. पुढे सरका ना, या पुढे या.
नाशिक जिल्ह्याने आतापर्यंतच्या सगळ्या जिल्ह्यांचा रेकॉर्ड मोडला. एकदा मनोज दादांचा जोरदार टाळी वाजून स्वागत करा. छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. तिथून कोणाला सोडू नका. हा तयार ते मनोज दादांचा माणूस येऊ द्या बाबा. एक मिनिट. आपसात गडबड करू नका, आपसात गडबड करू नका. तुम्ही पुढचे लोक सगळं सरका मागं, नाही तर खाली बसा, मागं सरका, जागा राहू द्या का. तो आयसर आयसर गाडी येते, स्टेजच्या या बाजूला पण जागा आहे. फिरून इकडून आले तरी तुम्ही या साईडला जाल स्टेजच्या. हो ताई, खैरे ताई, तुम्ही सगळ्या इकडनं या, त्या बाजूने या, इकडच्या बाजूला बसा, इकडे जागा या बाजूला स्टेजच्या, या इकडे चला महिला. ए बाबा ए, तुम्ही स्वयंसेवक ऐकत नाही ना, त्या रॅलीला जाऊन खाली बसून घ्या, काहीच काम नाही, बसा खाली, बसा बसा खाली, तुम्ही सगळे घ्या बसून, बसा बसा, इकडचे पण बसा, लाईनशीर बसून घ्या खाली, बसा सगळे स्वयंसेवक बसा खाली.
मी इकडनं घोषणा देतोय की जरांगे पाटलाचा बालेकिल्ला, तुम्ही म्हणायचंय नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा. अरे जरांगे पाटलाचा बालेकिल्ला, अरे मराठ्याचा बालेकिल्ला.
सगळ्यांना विनंती आहे, जिन्यामधले सुद्धा खाली, पाठीमागचे सुद्धा सगळे खाली, आपले सगळेच लोक खाली चला, चला या खाली सगळे. भाऊ तुम्ही थांबा, तुम्ही चला खाली सगळे, चला खाली या खाली सगळे. हा नाही नाही दुसरा आहे का माईक? हा तो पण तोपर्यंत चालू दे. शाहीर, अरे बाबा तुम्ही इकडे या सगळे, चला सरका माग, माग सरका, माग सरका, सरका माग, सरका माग. हो ताई माग सरका, महिला मंडळ सरका माग सरका, अ स्वयंसेवक माग सरका. हे ते बंद करा आता, ते तेवढ्या घ्या, चला हाय तेवढ्या घ्या, बाकी बंद करा.
गाडी सरळ इकडून का साहेब, सरळ सरळ राईट बाजूने.
जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचताय, आपण सगळ्यांनी सहकार्य करा, पाठीमाग सरका सगळ्यांनी.
भाऊ, आपण कोणत्या साईडने आणतोय गाडी?
लय लांब आहे हो.
शाहीर चालू करा. गाडी त्याच बाजूला.
इथल्या गरजवंतांचा लढा, इथला गरजवंत सामाजिक शैक्षणिक मागास असलेला आमचा समाज प्रस्थापितांना प्रश्न विचारतोय काय? तुझ्या हाती तू तुझ्या हाती साय. लोककवी शाहीर वामनदादा कर्डकांनी लिहिलेलं हे गीत बघा आज.